भारताने पाकिस्तानमधील नऊ दहशतवादी तळ उद्ध्वस्त केले. त्यासाठी ऑपरेशन सिंदूर ही मोहीम भारतीय लष्कराने राबवली. भारताच्या ऑपरेशन सिंदूरनंतर पाकिस्तान चवताळलाय. पाकिस्तानने नियंत्रण रेषेवरील पूंछ भागात सातत्याने गोळीबार सुरू केलाय. या गोळीबारात सामान्य नागरिकांना लक्ष्य केले आहे. त्यात भारताच्या बारा नागरिकांचा मृत्यू झालाय, तसेच चाळीस पेक्षा जास्त जण जखमी झाले आहेत. या हल्ल्यात भारतातील एक सैनिक शहीद झालाय. त्यानंतर सीमा भागातील नियंत्रण रेषेवर अलर्ट जारी करण्यात आलाय. जम्मू काश्मीरच नाही तर पाकिस्तानी सीमारेषेवर असलेल्या पंजाबमधील काही जिल्ह्यांवर अलर्ट दिले आहे. काश्मीर खोऱ्यातील उरी आणि तंगधार सेक्टरमध्येही जोरदार तोफगोळ्यांचे आवाज ऐकू येत आहे. परंतु सर्वात जास्त हल्ले जम्मूच्या पूंछ शहरात होत आहेत. ह्या भागातील निवासी क्षेत्रे, सरकारी इमारती आणि सार्वजनिक ठिकाणी तोफखान्याचे गोळे पडले, जे एकोणीसशे एकाहत्तरच्या भारत पाक युद्धानंतर पहिल्यांदाच घडले आहे. पूंछ हा जम्मू आणि काश्मीरमधील एक जिल्हा आहे, जो पाकिस्तानच्या सीमेला लागून आहे. हा जिल्हा नियंत्रण रेषेच्या अगदी जवळ आहे. जम्मू काश्मीरमधील या जिल्ह्यांमध्ये गोळीबार होतोय. त्यामध्ये बांदीपोरा, बारामुल्ला, बडगाम, जम्मू, कठुआ, कुपवाडा, शेपूट, राजौरी, सांबा, तर अमृतसर, फाजिल्का, फिरोजपूर, गुरदासपूर, पठाणकोट, तरणतारण या ठिकाणी तर या पंजाबमधील जिल्ह्यांमध्ये गोळीबार होत आहे. पाकिस्तानकडून होणाऱ्या गोळीबारामुळे सीमा सुरक्षा दल आणि स्थानिक प्रशासनाला चोवीस तास देखरेख ठेवण्याचे निर्देश दिले आहेत. कोणत्याही आपत्कालीन परिस्थितीला तोंड देण्यासाठी मोबाईल नेटवर्क, रुग्णालय, शाळा आणि प्रशासकीय सेवा सज्ज ठेवल्या आहेत. तसेच सामान्य नागरिकांनाही सतर्क राहण्याचे आणि अफवांकडे लक्ष न देण्याचे आवाहन करण्यात आले आहे. पाकिस्तानच्या गोळीबारामुळे गुजरातमध्ये हाय अलर्ट दिलाय. जामनगरमधील रिलायन्स तेल रिफायनरी प्रकल्पाला असलेला धोका लक्षात घेऊन सुरक्षा वाढवली आहे. खावडामध्ये होत असलेल्या सर्वात मोठ्या सोलार एनर्जी पार्कवर सुरक्षा वाढवली आहे. तसेच गुजरातमधील इतर महत्त्वाच्या प्रकल्पांवर सुरक्षा कठोर करण्यात आली आहे.